टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 हां सचिन भैया, तुम्ही कॉल उचलत नव्हता म्हणून मी कविता ताईंना कॉल केला होता.
कोणाला?
कविता ताई.
बरं ठीक आहे, बोला ना ताई, मदत केली ताईने का?
त्यांनी म्हटले की नंबर पाठवा, मी त्यांना नंबर सेंड केला आहे.
हां.
म्हणजे ॲक्च्युली माझी प्रॉब्लेम काय आहे, मी जिथे काम करते ना, हाऊसकीपिंगचं काम करते हडपसरमध्ये, काळेपडळमध्ये.
हां. बर.
तर जे सर आहेत ना आमचे जे मालक, मला हे काम सोडायचं आहे हाऊसकीपिंगचं.
हं. बर.
तर त्यांना मी म्हटलं मला हे काम सोडायचं कारण परवडत नाही, 2 वर्ष झालं मी एकच काम करते, तर पेमेंट वाढवत नाही आहेत.
बर.
तर मी म्हटलं मला सोडायचं, तर ते म्हणतात की तुला सोडायचं तर सोड, पण तुला मी पगार देणार नाही 15 दिवसाचा. तुला ज्या जहागीरदाराला सांगायचं त्याला सांग, शिव्यागाळी करतात. आणि माझं भाड्याचं घर आहे, मला घरात पण द्यावं लागतं, आणि हे पेमेंट नाही दिलं तर कसं सांगणार दादा, तुम्हीच सांगा.
बर बर बर. मग तुम्ही कुठले ताई प्रॉपर?
काय?
ताई तुम्ही प्रॉपर कुठले म्हणलं?
मी प्रॉपर सोलापूरचे, पण आता 10 वर्ष झालं मी पुण्यात राहते.
बर बर. हाऊसकीपिंगचं काम करताय का?
हां, हाऊसकीपिंग सोसायटीमध्ये झाडू पोछा.
बर ठीक आहे. कुठे पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये काळेपडळ हडपसरमध्ये करते, काळेपडळमध्ये.
बर, मग विषय काय नेमकं?
ते शिव्यागाळी करतात खूप, आणि लेडीजला म्हणजे बोलायची तर त्यांना शिस्त नाही, कसं बोलावं एका लेडीजशी.
कशाबद्दल शिवागाळी करतात तुम्हाला?
आणि काय म्हटलं?
तुम्हाला कशाबद्दल शिवागाळी करतात म्हटलं?
तेच कामाबद्दल, म्हणजे मलाच नाही सगळ्या लेडीजला, पण आमच्या कामावरच्या लेडीज बोलत नाहीत, त्याला घाबरून राहतात.
हां हां. बर, कोणाला घाबरून राहत मग?
सरांना घाबरून राहतात आमच्या लेडीज कामावरच्या. आणि त्याची आई म्हणजे रिटायर आहे, पोलीसमध्ये होती, रिटायर झाली.
हां. बर.
त्यांची आई पण धमकी देते. त्यांच्या आईनं मध्ये माझ्या मम्मीची म्हणजे अंगावर गेलत्या त्या माझ्या आईच्या.
बर बर. हां.
तर याच्यामुळे काम सोडायचं म्हटलं तर ते म्हणतात की पेमेंट देत नाही तुमचा 15 दिवसात. आणि कुठल्या जहागीरदाराला सांगायचंय, कुठल्या मोठ्या साहेबाला सांगायचं त्याला सांग, कोणी माझं काही वाकडं करू शकत नाही असं बोलतात.
कोण आहे त्या लेडीचं नाव काय?
शुभम वाल्हेकर.
शुभम?
वाल्हेकर.
शुभम वाल्हेकर. लेडीज आहे का जेंट्स आहे?
जेंट्स आहे.
जेंट्स आहे का? कुठला आहे तो?
मोहम्मदवाडीला राहतात.
कुठला आहे तो?
पुण्याचेच आहेत ते.
बर बर बर. कविता ताई कुठे तर कामामध्ये असेल, त्यांचा नंबर पाठवल्यामुळे त्यांनी पण बोलते, काय हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट आता मला एक सांगा, तुमचे पेमेंट किती आहे त्या ठिकाणी?
बरं बरं ठीक आहे. 7,000 आहे. मी त्यांना म्हटलं मला वाढवा.
पेमेंट दिले, पेमेंटचा इश्यू आहे का फक्त तुम्हाला, फक्त असं तुम्हाला?
पेमेंटचा पण नाही, पेमेंटचा पण इश्यू आहे. आणि मला काम सोडायचं तर ते म्हणतात की काम सोडलं तर तुला पेमेंट देणार नाही. 15 दिवसाचं पेमेंट त्यांच्या अंगावर आहे माझं.
बर.
हां, तर ते म्हणतात की काम सोडलं तर पेमेंट देणार नाही.
काम सोडलं तर तुमचे पेमेंट देणार नाही?
नाही, तुला कोणाला सांगायचं त्याला सांग असं म्हणतात.
बर.
ते पेमेंटचा पण इश्यू आहे.
जे जे हाऊसकीपिंगचे कामाला लावतात त्यांचं काय तर तुमचं एजन्सी वगैरे असतात ना?
नाही नाही, एजन्सी वगैरे नाही आहे इथे.
हां, मग अशा कामाला कसं डायरेक्ट लावतात तुम्ही? एजन्सी मार्फतच कामाला लागतात ना तुम्ही तिथे?
नाही नाही नाही, म्हणजे काम शोधायला लेडीज येतात ना, जर काम आमच्या इथे जागा खाली असली तर लगेच तिला जॉईन करतात असं आहे.
हां हां. हो, मग ते ऑनलाईनच्या माध्यमातून ना?
नाही, ऑनलाईनच्या माध्यमातून नाही आहे. हे जे शुभम वाल्हेकरांची साईड आहे ना, ते ऑनलाईनच्या माध्यमातून नाही आहे.
हां. ऑफलाईन आहे का?
हां, ऑफलाईन आहे.
अच्छा, बरं. आता तुम्हाला काय मदत पाहिजे ताई सांगा, जसं तुम्हाला मदत करतो मी.
मला त्यांच्याकडून माझं पेमेंट काढून घ्यायचं सर 16 दिवसाचं.
16 दिवसाचे पेमेंट.
मला दुसरीकडे, हां, माझ्याकडे मला दुसरा जॉब आला आहे, तिथे मला चांगलं पेमेंट आहे, पण मला ह्या पेमेंटमुळे मला त्या जॉबला जाता येत नाही आहे सर.
बरं, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला काम का बरं करायचं नाही की त्या जो जो शुभम म्हणून नावाचा मुलगा तो तुमच्यासोबत गैरव्यवहार करतोय, बरोबर?
हां, म्हणजे त्याच्या शिव्यागाळी मला सहन होत नाहीत आणि पेमेंटचा इश्यू आणि पेमेंट पण वाढवत नाही.
बरं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे मला हे काम सोडायचं आणि ते सोडून देत नाही.
हं, हं. नाव काय ते पूर्ण तुमचं?
मनीषा प्रफुल्ल शिंदे.
मनीषा प्रफुल्ल शिंदे का? बरं, आणि ते समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
शुभम पांडुरंग वाल्हेकर.
बरं, ठीक आहे. सांगा नंबर त्याचा.
त्यांचा का?
हो.
एक सेकंड. 8080
8080.
21
हां
21 21
हां, 21
7127
71
27.
27. शुभम
मला फक्त त्यांच्याकडनं सर दादा पेमेंट काढून द्या माझं 16 दिवसात.
शुभम काय म्हणलं, शुभम वालेकर का?
हां, शुभम वाल्हेकर.
शुभम वालेकर आणि मनीषा शिंदे.
हां.
बरं, बघतो एक एक मिनिट.
हॅलो.
हा ताई, तो फोन उचलत नाही, 3 वेळेस फोन केला मी.
कामात असतील ते.
कामाचा
कॉल बॅक करेल, कॉल बॅक करेल तुम्हाला तो.
फोन बघून ट्रू कॉलर बघून काही कट करतोय का वाटतंय मला, तो एकदा कट पण केला.
ट्रू कॉलरवर तुमचं सचिन पवार नाव येते ना?
हो हो, पण ग्रुपचं पण नाव येतं.
अच्छा, ते काय माहीत नाही. ग्रुपचं तर नाव माझ्या इथं नाही आलं, फक्त सचिन पवार आलं, Sachin Bhaiya Pawar. ठीक आहे, कॉल उचलून तुम्ही बोला त्यांच्याशी, पण तेवढं दादा माझी तेवढी मदत करा. तर मी खूप आशेने तुम्हाला कॉल केला आहे. आणि त्याला सांगा की प्रत्येक लेडीजशी जरा चांगलं वाग, म्हणजे फक्त माझ्याशी नाही, प्रत्येक लेडीजसोबत चांगलं बोल, कारण त्याची भाषा चांगली नाही लेडीजसोबत, शिव्यागाळी करतो.
हो. एक मिनिट, कट करा फोन, फोन कट करा. आला आला त्यांचा फोन, कट करा.
हां हां.
हॅलो हॅलो,
हॅलो.
हां मनीषा ताई,
हां, बोला ना सर.
तुम्ही आता सध्याला त्यांच्या ठिकाणी काम करताय का तुम्ही?
हां, मी आता सध्याला कामावरती आहे त्यांच्या.
बर, तुम्ही तिथे कामाला आहेत ना, त्यांचं काय म्हणणं आहे की माझ्याकडे इथे काम करत आहे, काम करत असताना मी त्यांना कसं काय पगार देऊ आणि माझ्याकडे तर काम करायला तिने, असं म्हणून सांगा त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, माझा मागचा 15 दिवसाचा पगार राहिला ना दादा.
कॉन्फरन्सवरती आहे ते, एक मिनिट एक मिनिट, कॉन्फरन्सवरती आहे ती तुमची आई आणि तुमची बहीण पण तिथे कामाला आहेत का?
हां, त्या पण आहेत दोघी इथं.
बर, बोला त्यांनी कॉन्फरन्सवरती बोला त्यांना.
पण मला काय म्हणायचंय, अजून 15 दिवसाचा तुझा पगार माझ्याकडे आहे, तो 15 दिवसाचा अजून पगार कोणाचा केलाच नाही ना अजून. तुझा एकटीचा पगार कसं काय करू मी?
ते नाही म्हणते सर, मी म्हणत नाही माझा पगार तुम्ही आत्ताच करा.
मग
मला दुसरं काम आलं, त्या कामावरती मला जायचं आहे, पण तुम्ही काय म्हणता तर तू.
हा मग जा ना तू. 2 मिनिटं आहे, तुला काम सोडायचं ना तर 15 दिवस आधीच सांगायचं की सर मी काम सोडून चालले.
हां
आणि तुझ्याच बरोबर ज्या 8 बाया काम करतात ना, त्या 8 बायांचा बी पगार झालेलाच नाही ना अजून.
हां.
अरे दादा, ए ए ए एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा थांबवताय थांबा.
नाही, मला माहिती आहे ना त्यांचा पण नाही झाला.
हा
अरे तर लेडीजला थोडं रिस्पेक्ट तर बोल. बाया, हे बाया शब्द कोणाला बोलतात? हा काय बोलतोय तू? काय आहे का थोडं सेन्स होतं नावाचे?
अरे दादा मी काय सांगतोय, 2 मिनिटं.
हा, अरे थोडं लाज तर ठेव. तुला आहेत का नाही घरातलं माता भगिनी कोण आहेत का लेडीज तुझ्या घरात? हा काय भाषा बोल.
अरे माझ्याकडे जे काम करतात ना त्यांना काम सोडायचं असेल तर सोडू दे त्यांना.
पण नाही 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 नाही, जे काय मजबुरी, जे लेडीज तुमच्याकडे मजबुरी तुमच्याकडे कामाला येतात त्या लेडीजना बाया बोलताव का?
मग असू दे, माझा प्रश्न आला, त्यांना नसेल काम करायचं नको करू त्यांना काम.
बाया म्हणता का मग त्यांना तुम्ही? हा
मग काय म्हणायचं त्यांना?
अरे दादा जरा थोडंसं भान राव तुझ्या आहे का तुला डोक्यावर का पडला पडलं काय?
काय म्हणायचं, काय म्हणायचं त्यांना? काय म्हणायचं, म्हणायचं काय?
हा नाही नाही, तुमच्या घरात कोणी नाहीत का लेडीज? लेडीज नाहीत का?
नाही, माझ्या घरात आहेत लेडीज.
मग त्यांना कसं बोलायचं?
मला काय म्हणायचं, त्यांना काम सोडायचं ना सोडू दे त्यांना काम माझ्याकडचं.
नाही नाही, त्यांना कसं म्हणे, एक मिनिट, तुमच्या घरामधले लेडीजांना जर बाया बोलले तर कसं वाटेल? हा
मी काय सांगतो, त्यांना माझ्याकडचं काम सोडायचं ना सोडू दे ना त्यांना.
अरे दादा, जे बाहेरचे पण लेडीज असतात ना, कोणी ताई असतात, कोणी आपल्या बहिणीसारखे असतात, कोणी आपल्या आईसारखे असतात, कोणी काकूसारखे असतात.
मी म्हणलं का माझ्याकडे काम म्हणून? हे बघ, मला काय म्हणायचंय, त्यांना तिला काम सोडायचं ना माझ्याकडचं तर सोडू दे ना काम.
हा अरे भान ना जरा डोक्यावर ठेव, तुझ्या मनावर पण तोंडावर पण भान ठेव.
नाही, माझ्या बाणावर माझं बाण आहे माझ्याकडे, माझ्या मनावर बाण आहे माझं.
हा कुठं भान ठेवतोय रे तू?
मला फक्त एकच म्हणायचंय,
काय बोलतो मला तू? मोठी मोठी भाषा तू भान ठेवतोय, काय भाषा भान ठेवतोय?
माझं बाणच आहे, मी बाणातच बोलतोय.
काय भान ठेवतोय? हा त्या लेडीजला ना रिस्पेक्ट देऊन बोलायचं शिक, हे चुत्यागिरी करू नको येड्यासारखं.
हा नाही, मी ते शेवटी मी रिस्पेक्ट देऊन बोलायचं ते बघतो, पण मला या बाईला हिला जर माझ्याकडे काम करायचं नसेल तर नको करू दे ना. मी म्हणलं का माझ्याकडे काम आलंय म्हणून?
हो ताई, हॅलो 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 ताई,
हा
हां, बोला ना.
तुम्हाला काम करायचं आहे का नाही यांच्याकडे तुम्हाला?
नाही नाही सर, मला दुसरीकडे काम आहे.
म्हणजे तुम्हाला कशाबद्दल करायचं? हे जे भाषा आहे याच्या भाषाबद्दल करायचं नाही ना तुम्हाला, बरोबर?
हां, भाषा, हां, बरोबर.
हे भाषा जे तुमच्या बरोबर वक्तव्य करताय या भाषाबद्दल तुम्हाला बोलायचं नाही.
पण मला काय म्हणायचे, 2 मिनिटं आहे, त्यांना काम नाही ना करायचं, उद्यापासून कामाला येऊ नका म्हणावं. 15 तारखेला तुमचे
ठीक आहे ठीक आहे, तुझ्या पैसे कामाला ते येणार नाही, तुझ्या पैसे कामाला ते येणार नाही, त्यांचे पेमेंट काय ते देऊन टाक. पण ह्याच्या पुढे ना जे लेडीज असतात ना त्या लेडीजना थोडं रिस्पेक्ट देऊन बोला. हा
नाही नाही, मी रिस्पेक्टनेच बोलतो कोणासंग पण.
हो हो चालेल चालेल, यांचे पेमेंट काय ते देऊन टाका. ठीक आहे ताई, तुम्हाला कुठे काय अडचण आली ना मला फोन करा, कसं धडा शिकवायची शिकवतो मी ते.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
हा हा चालतंय चालतंय.
हो हो, ठीक.
एवढ्या तुझ्या आईच्या पोचीत पाय असं गोरगरीब लेडीज ना बघा, त्याच्या घरामधले लेडीज म्हणजे लेडीज आणि बाहेरचे लेडीज म्हणजे लेडीज नाही का? आता मी कशामुळे खवळ घाण शब्द कशाबद्दल बोललो की यांना थोडं तर अक्कल पाहिजे ना. म्हणजे बाहेरचे लेडीज लेडीज, यांच्या घरामधले लेडीज लेडीज का? असल्यांना नागाळ करून मारलं पाहिजे. थांबतो, ह्याला धडा शिकवतो ह्याला.
हॅलो.
हां दादा बोला ना.
हां, त्यांचा फोन आला होता का नंतर?
नाही नाही, त्यांचा फोन नाही आला नंतर.
तुमची आई पण तिथे आहे आणि तुमचं बहीण पण तिथे आहे का?
हां, त्यांच्या माझ्या आईची आहे ना, त्यांच्या आईनं म्हणजे तोंड पकडलेलं, म्हणजे लेडीज लेडीजची भांडणं झाली ना हॉस्पिटलमध्ये.
मग तेच मला नंतर कन्फ्यूज झालं, जे मुलांनी तुम्हाला नंबर दिला त्याने मला स्टोरी सांगितली बोली.
हां हां हां.
तुमची आई पण तिथे, तुमची बहीण पण तिथे, तुम्ही तसं काय करताय? मला नंतर कळालं मला.
नाही नाही, आम्ही तिघी पण तिथेच आहोत त्याच्या इथे. पण माझ्या मम्मीचं काय प्रॉब्लेम, माझ्या मम्मीला पण तो तसाच बोलतो, पेमेंट देत नाही तुम्हाला करायचं असलं करा, कुठल्या जहागीरदार सांगा तसंच. मग मम्मी घाबरून आमच्या दोघींना पण म्हणजे तिथंच चला, तो पेमेंट देणार नाही, मग आपण राहायचं काय घरात. मग त्याच्यामुळे मम्मी पण आम्हाला तिथे नेते.
बर.
आणि त्याच्या आईने माझ्या मम्मीचं तोंड सुद्धा पकडलेलं भांडणामध्ये. तिला म्हटली तुला मारणार आहे म्हटली, तू फक्त एक धाव, त्याची आई म्हणते, शुभमची आई, असं मम्मीला बोलत होती आई मम्मी.
तसल्या फ्रॉड माणसापाशी काम करायचं ना, दुसरीकडे बघायचं ना.
आम्ही म्हटलं तिला बघू, ते मशाक शेख इस्माईल शेख आहे ना, तो म्हटला की तुम्ही इथलं काम सोडा, ते पेमेंट 15 तारखेला दिलं की मी तुम्हाला दुसरीकडे लावतो.
असं एवढं उचका पाचका तो काढतोय हरामखोर, त्याला लेडीजची ढावच नाही त्याला.
अहो खूप बोलतो तो. मी आता आमचा जो फील्ड ऑफिसर आहे ना, तो दुपारी आलता. मी म्हटलं मी उद्यापासून नाही आहे म्हटलं कामावर.
लेडीजला कसं बोलावं काय बोलावं तेवढं पण त्याला अक्कल नाही हरामखोरला, भानच नाही कुठल्या गोष्टी.
अक्कल नाही आहे त्याला अजिबात. हम्म.
त्याला मी चांगला धडा शिकवलं त्याला, तसल्या माणसाला ना. त्याच्याबद्दल भरपूर कंप्लेंट आलेले, मी नंतर पाहिलं दुपारी मी माझ्या एक मित्रांकडे पाठवलं त्याची कंप्लेंट दुसरीकडे, त्याचा फोन नंबर वगैरे.
हम्म,
भैया हा लय भाडखाऊ आहे, भरपूर जणांना फसवले मला.
हम्म. खूप. आणि पेमेंटच्या वेळेस सगळ्यांच्या पगारातून 100-200 रुपये खाणार तो, असं पण करतो तो.
बर बर.
मग ते फील्ड ऑफिसरला मी म्हटलं दुपारी मी उद्यापासून नाही आहे म्हटलं, मी काम सोडले. तर ते म्हटलं की 15 तारखेला पगार न्यायला ये बरोबर, तुला पगार देतो. मी म्हटलं 15 तारखेला पगार द्यावाच लागेल म्हटलं, कसा देतो बघते म्हणते शुभम ते फील्ड ऑफिसर.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. ते काम तिथून बोललो मी त्याला असं दुपारी तुम्हाला काय बोललो तर मला फोन करा, त्याला चांगला धडा शिकवतो.
नाही नाही, परत काय बोललं तर तुम्हाला सांगते मी. परत फोन तर नाही आला मला त्याचा.
चालेल चालेल, कळवा मला.